नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जशी आपण शरीराला सवय लावतो तशी सवय आपल्या शरीराला लागून जाते. ज्याप्रमाणे आपण पाण्याशिवाय राहू शकत नाही त्याचप्रमाणे अनेक लोकांना चहाची देखील सवय झालेली असते. बऱ्याच लोकांना ठरलेल्या वेळी चहा हा लागतोच आणि अशा वेळी नाही मिळाला तर अस्वस्थ होते, डोके दुखते किंवा झोप येते. अशी बरीच लोकं आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसतील. आणि बऱ्याच जणांचा असा देखील समज आहे की चहा हा आपल्या शरीराकरता चांगला नाही, परंतु ज्याप्रमाणे मी आज दाखवणार आहे याप्रमाणे जर तुम्ही चहा तयार करून पिला तर या चहामुळे आपल्या शरीराचे अतिरिक्त वाढलेले वजन सहजतेने कमी होऊन उत्तेजक पेय नसून हे आपल्या शरीराला औषध म्हणून काम करेल, ज्यामुळे आपल्या शरीरात जी चरबी साठली आहे, नको असलेले जे घटक साठले आहे हे शरीरातून बाहेर फेकले जाते व शरीर स्वस्थ आणि मस्त राहून वाढलेले अतिरिक्त वजन सहजतेने कधी कमी झाले हे देखील आपल्याला कळणार नाही. तर यासाठी सर्वप्रथम म्हणजे एक कप भरून पाणी घ्या आणि यामध्ये आपण टाकणार आहोत फक्त एक चमचा भरून जिरे. यासाठी जिरे अखंड आणि कच्चे हे टाकायचे आहेत आणि हे प्रथम छान उकळवून घ्या. जिरा हा औषधी गुणांनी भरपूर असून यामध्ये iron, copper, calcium, zinc, potassium, fibre, protein, carbohydrate, magnesium, zinc अशी बरीच पोषक तत्व आढळतात आणि यामुळे पचन देखील व्यवस्थित होते व जिरा हा आपल्या शरीराकरता गरम असल्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये व पावसाळ्यात हा आपल्या शरीराला उष्णता देतो, ज्यामुळे सर्दी, पडसे, खोकला यासारख्या समस्यांपासून देखील बचाव होतो. यामध्ये मोठ्या खड्याच्या खडीसाखरेचा एक तुकडा थोडासा बारीक करून टाका. साधारण एक चमचा भरून खडीसाखर कुटून टाकली आहे. यासाठी दोऱ्याची खडीसाखर वापरावी किंवा ज्याप्रमाणे मी दाखवली आहे त्याप्रमाणे मोठ्या खड्याची खडीसाखर वापरावी, कारण यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, खोकल्यासारखे त्रास निघून जातात, एनर्जी बूस्ट होते, ताणतणाव कमी होऊन टेन्शन कमी होते आणि शरीराचे अतिरिक्त वजन कमी होऊन सूज देखील उतरण्यास ही खडीसाखर खूप उपयुक्त ठरते. आणि अगदी थोडीशी जी चहा पावडर आपण वापरत असाल ती चहा पावडर ही उकळल्यानंतर यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा हे छान उकळवून घ्या.
आणि उकळून तयार झालेले मिश्रण गाळून घ्यायचे आहे. याप्रमाणे तयार करून हा चहा आपल्याला सकाळी सकाळी उपाशीपोटी प्यायचा आहे. यामुळे दिवसभर स्फूर्ती देखील असेल, शरीराचे अतिरिक्त वाढलेले वजन सहजतेने कमी होऊन शरीराचे बरेच छोटे मोठे आजार सहजतेने निघून जातील व चहा पिण्याचा आनंद देखील तुम्ही यापासून सहजतेने मिळवाल. मग आहे की नाही आरोग्यदायी आणि अगदी सुंदर असा चहा? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका व पंधरा दिवसात तुम्हाला काय रिझल्ट मिळाला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा, कारण अवघ्या पंधरा दिवसातच याचा रिझल्ट मिळेल. आणि पुढे तुम्ही कंटिन्यू जर तीन चार महिने हा उपाय केला तर अतिरिक्त साचलेली जी चरबी आहे ती सहजतेने शरीरातून निघून जाणार आहे व शरीर अगदी सडपातळ व सुंदर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.